नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता आपल्याला ऑगस्टचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, त्यानंतर तो किती मिळणार आहे, 1500 मिळणार आहे की 2500 रुपये मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला हप्ता, आपले पेन्शन कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, अनेक आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर रोजच प्रश्न विचारतात कॉमेंट्स करून की आता आम्हाला पुढचा हप्ता कधी मिळणार आहे. अर्थात मित्रांनो, पुढचा हप्ता मिळण्याचा आपला मार्ग मोकळा झालेला आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने 14 जुलैला एक GR काढलेला आहे आणि या GR नुसार आपल्याला ऑगस्टचा जो काही हप्ता आहे किंवा पेन्शन आहे तर ते वितरित होणार आहे. तर याची तरतूद महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तर नेमका प्रश्न असा आहे की हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे, तर याबाबत अनेक जण विचारणा करत आहे. तर म्हणजे निश्चित तारीख आम्हाला सांगा. तर मित्रांनो, यासाठी आपण आता पुढे बघूया की नेमके कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, त्याचबरोबर हे पैसे नेमके किती जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नेमकेच दिव्यांग बांधवांचं जे काही पेन्शन आहे तर ते 1500 वरून 1500 रुपयाची त्यामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यांना आता 2500 रुपये मिळणार आहे. परंतु इतर निराधार बांधव आहेत तर त्यांच्या पेन्शन बाबत अजूनपर्यंत शासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही किंवा अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळे इतर निराधार बांधवांना नेमका किती वाढ मिळणार आहे तर या संदर्भातील घोषणा अजून व्हायची आहे. परंतु मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये ही घोषणा जरी झालेली असली तरी पण आपणास सांगतो, जोपर्यंत हा GR येणार नाही आणि GR मध्ये नमूद केलं जाणार नाही की या या महिन्यापासून दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढ झालेली आहे, तोपर्यंत हे वाढीव पेन्शन आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे सध्या तरी आपल्याला 1500 रुपयेच पेन्शन मिळणार आहे. त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना सुद्धा 1500 रुपयेच पेन्शन मिळणार आहे. 2500चं जे काही आपण विचार करत आहोत तर ते 2500 रुपये पेन्शन मिळण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे, कारण साधारणतः ते 2500 रुपये आपल्याला ऑक्टोबरमध्ये मिळू शकतील. परंतु सध्या तरी आपल्याला ऑगस्टचा जो काही पेन्शन आहे किंवा हप्ता आहे तर तो 1500 रुपयेच मिळणार आहे. त्यामुळे आता आपलं क्लिअर झालेलं आहे की आता आपल्याला ऑगस्टचे जे काही पेन्शन आहे तर ते 1500 रुपयेच मिळणार आहे.
आता बघूया आपण की अनेक जणांना पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न की हे ऑगस्टचं पेन्शन आम्हाला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी की मागील 2 ते 3 महिन्याचा जर आपण विचार केला तर दर महिन्याच्या 5 तारखेपासून संजय गांधी निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांचे जे काही पैसे आहेत तर ते डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. म्हणजे 5 तारखेला, काहींच्या 6 तारखेला तर काहींच्या 7 तारखेला सलग 3 दिवस हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. तर त्यामुळे मित्रांनो आता आपल्याही खात्यावर ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तर तो 5 ऑगस्ट पासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 5 ऑगस्टला जमा होतील, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 6 ऑगस्टला जमा होतील आणि उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 7 ऑगस्टला जमा होतील. कारण सलग 3 दिवस हे पैसे जमा होतात, त्यानुसार याही महिन्यामध्ये सलग 5, 6, 7 या 3 तारखेला हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो आजची 1 तारीख आहे, आता उरले फक्त 4 दिवस. आपल्याला 4 दिवसाची कळ काढायची आहे आणि 4 दिवसानंतर निश्चितच आपल्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, निश्चितपणे आपल्या खात्यावर 5 तारखेपासून पैसे जमा होणे सुरू होईल. तर मित्रांनो ही जर अपडेट आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.